सणा सहाशे चव्वेचाळीस नोटा. प्रभाग क्रमांक दहा जागा अ दत्ता या मानस सोळा, झपके वैशाली सिद्धार्थ पाचशे एकाहत्तर, ढोले स्वाती काशीनाथ सोळा, मनेरी मल्लिका नौशाद चारशे चौसष्ट, मनेरी हिना फिरोज छप्पन्न, नोटा सतरा. जागा ब काळे अनिकेत बाबूराव चार, चंद्रकांत हनुमंत चव्हाण नऊ, पाटणे महालिंग महादेव वीस, पाटील विवेक दिलीप पाचशे तेरा, पाटील समीर साहेबराव तीनशे अठ्ठ्याऐंशी, महिमकर संतोष मधुकर एकशे सात, लवळकर अमोल मोहन एक्क्याण्णव, लोखंडे देवराज सुभाष दोन, नोटा सहा.
रासपा आघाडीवर आहे का नाही?
प्रभाग क्रमांक अकरा जागा ब केदार अनिता निलेश पाचशे सतरा, चव्हाण इंदुमती अशोक चारशे नव्याण्णव, नोटा एकतीस.
आहे की. बाजी तरी मारली.
जागा क इंगोले नितीन विठ्ठल पाचशे शहात्तर, खंडागळे उन्मेष लक्ष्मणराव चारशे एकावन्न, नोटा वीस. अशा प्रकारे मतमोजणीची दुसरी फेरी पार पडलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या स्मृती भवनामध्ये विजयाची जी तयारी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आ, यामध्ये प्रामुख्याने अ, नगराध्यक्ष पदाचा जो काही गुलाल असणार आहे तो अ, या ठिकाणी अ, आनंदा माने यांनी या ठिकाणी उधळलेला आहेच. अ, यामध्ये जी काही जी बाजी होती ती खरं तर या ठिकाणी अ, ही केलेली आहे. याचबरोबर भाजपचे जे काही अ, न- अ, नेते होते ते बाळासाहेब एरंडे मालक त्यांच्या खरं तर मुलीचा देखील या ठिकाणी पराभव आणि भाजपचा हा खरं तर एक मोठा पराभव या सांगोल्यामध्ये आज झालेला पाहायला मिळाला. आणि कुठेतरी लोकांच्या जी काही तीव्र भावना होत्या त्या देखील आपल्याला या ठिकाणी उमटताना आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यामध्ये जो काही विजयाचा गुलाल आहे तो शहाजी बापू गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उधळला जातोय आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते होते ते खरं तर अ, अतिशय उत्साहामध्ये आपल्याला असल्याचं अ, देखील पाहायला मिळतंय. आणि अ, यामध्ये प्रामुख्याने शहाजी बापूंची जी काही अ, लढत होती ही अगदी आटातटीची होती आणि यामध्ये अ, त्यांचा जो काही विजय आहे तो अगदी अ, जवळ आलेला आहे. आणि नगराध्यक्ष पदाचा जो काही उमेदवार होता तर त्यांचा पाच हजार मताधिक्यानं अ, खरं तर त्यांनी सरशी मारलेली आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने अ, जी अ, आता निवडणूक अ, पार पडते अ, त्यामध्ये अ, त्यांचे जे काही उमेदवार होते ते देखील चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी अ, निवडून आल्याचे आपल्याला चित्र पाहायला मिळते. जो गुलाल आहे तो देखील या ठिकाणी त्यांनी अ, घेतलेला आहे. यामुळे अ, या ठिकाणी आपल्याला अ, कशा पद्धतीचा जो विजय आहे या सर्वच गोष्टी खरं तर आपण या ठिकाणी अ, पाहणार आहे. लोकसंवाद मराठीच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी अ, लाईव्हच्या माध्यमातून सांगोला नगरपालिकेचा जो काही महाकव्हरेज आहे तो खरं तर आपण या ठिकाणी अ, दाखवतोय. आणि जे उमेदवार निवडून आलेले आहेत तर खरं तर त्यांचा जल्लोष या ठिकाणी साजरा सांगोला शहरामध्ये सुरू झालेला आहे. यामध्ये अ, जी खरी अ, नगरपालिकेमध्ये जी काही अ, आटातटीची निवडणूक होती आणि चुरशी जी लागलेली होती त्यामध्ये प्रामुख्याने त्यांचा विजय अ, या ठिकाणी अ, प्राप्त झालेला आहे.
आबा एक, शेकाप तीन, भाजप चार.
आबा एक.
आबा एक, शेकाप तीन.
चौदा पंधरा.
आणि भाजप
भाजप एक म्हणजे किती?
आठ.
सात आणि पंधरा बसल्या. होय, पंधरा का सोळा?
पंधरा पंधरा.
पंधरा का सोळा?
पंधरा पंधरा.
धुळाच की.
हा.
झालं की आता विजय झाला मग सांगितलं.
झाली, आ- टाकला या नियोजन. नाही नाही, तर बघू दे सगळ्यांना की सांगोल्यामध्ये ही ऐतिहासिक निवडणूक खरी तर ही झालेली आहे आणि ऐतिहासिक निवडणुकीमध्ये दिग्गज नेते होते तर त्यांचा खरं तर या ठिकाणी धुरळा पाडलेला आहे. अशी परिस्थिती आपल्याला सध्या या ठिकाणी पाहायला मिळते. जे सर्व दिग्गज नेते एकत्र आले होते आणि त्यांचा अगदी अ, मोठा पराभव या सांगोल्यामध्ये आपल्याला झालेलं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि यामध्ये अ, अगदी अ, जी काही आटातटीची निवडणूक होती ती अगदी अ, शहाजी बापूंनी अगदी अ, जोरदार पद्धतीनं खरं तर शक्ती प्रदर्शन करून या सांगोल्यामध्ये जो काही विजय होता तो अगदी खेचून आणला आणि ह्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि यामध्ये प्रामुख्यानं अ, ह्या निवडणुकीकडे अ, बघितलं तर अ, राज्याचे डी सी एम आणि त्याचबरोबर सी एम हे देखील या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी अगदी जोरदार पद्धतीनं शक्ती प्रदर्शन करून अ, सांगोल्याचा कमळावरच कशा पद्धतीनं नगराध्यक्ष होईल हे देखील बघितलं होतं, परंतु त्यांचा मोठा पराभव या ठिकाणी आपल्याला झाला झालेला पाहायला मिळतोय. आणि अ, त्यांची जी काही विजयाची जी काही रॅली असणार आहे, त्यांचा जो काही विजय असणार आहे तो शांततेच्या पद्धतीनं या सांगोल्यामध्ये पार अ, आपल्याला पडताना पाहायला मिळणार आहे. आणि याचीच तयारी म्हणून अ, सांगोल्यामध्ये नियोजन देखील अ, जोरदार पद्धतीने चालू आहे आणि कायदा सुव्यवस्था राखून हा विजय साजरा केला जाईल असं देखील या ठिकाणी अ, चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.